बाजारात आलो आहे. हप्त्यातनं दोन वेळा, हप्त्यातनं तीन वेळा आपली अपडेट यूट्यूबला पडत आहे जुन्या बाजाराची. आणि आपल्याला प्रत्येक 2 हप्ते झाले, 3 हप्ते झाले, अपडेट देतोच तुम्हाला मार्केटची काय आहे काय नाही. आणि <clears throat> बघू आज किती कवर करता येते पक्षी, बघू आपण. माझ्याकडून जेवढं प्रयत्न करतो मी तेवढा तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी आणि पुढे हे करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आज 26 जानेवारी आहे. बघू आज किती मार्केट काय आहे आपण बघू आता. पक्ष्यांचा रेट काय ठरण काय नाही आणि बघू आपण किंमत माहीत किती माहीत पडते आपल्याला किंमत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज काय दाखवणार आणि किती कोंबड्या दाखवणार गावरांचा आणि आज काय मार्केट आहे?
मार्केट आता यात्रा चालू आहे.
हा, हा.
काळूबाईची यात्रा चालू असल्यामुळे कस्टमर भरपूर आहे.
हा. हा हा हा
कस्टमर भरपूर असल्यामुळं गावरान माल सगळा आपला विक्रीला जातोय.
हा हा
आणि 2 किलो 2.5 किलो अशी साईज असते कोंबड्याची.
हा हा हा
पौष पौर्णिमा झाली की 15 दिवस काळूबाईची यात्रा असते.
हा हा हा
म्हणजे आपले 15 दिवस भेटतात आपल्याला. परत याच्यानंतर नेतो आखाडमध्ये.
हा.
आखाडमध्ये पण आपलं फुल गिराईक चालू असतं.
हो का?
आता आपल्याकडं सगळा माल आहे 2-2.5 किलो साईजचा माल आहे गावरान.
गावरान आहे का?
हा, गावरान. आणि हे काय आहे, दुपारपर्यंत माल संपून जातो. एक कस्टमर येतं, चार चार द्या, पाच पाच द्या, 10 द्या, आता चालू जातं.
हा, हा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
त्यामध्ये उलट्या पराचे आहेत आपल्याकडं आणि बदक हे तर काय रेग्युलरच आहे.
हा, ते तर मग तुमच्या कंटिन्यू चालू.
कंटिन्यू बदक राजहंस. आणि हे 15 दिवस त्याच्यामुळे आपण त्या राजहंस टर्की काय माल ठेवलेला नाही.
हा हा हा
ऑर्डर वगैरे सगळ्या पेंडिंगवर ठेवलेल्या.
पेंटिंग आहे.
कारण की 15 दिवस आपले तीन पिंजरे असतात. तिन्ही पिंजऱ्यामध्ये फुल कोंबडे भरलेले असतात गावरान.
हा, हा, हा. मी एक विचारतो दादा.
हा.
आता यात्रेमुळे रेट जास्त होणार आहे का का पर्सनल तुम्ही सांगा?
नाही नाही, रेट यात्रेमुळे रेट जास्त असतात आणि कोंबडे मोठे येतात आपल्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे.
जिवंत 2.5 किलो, 2.25 किलो असा कोंबडा येतो. आणि अशी सगळी मोठी साईज येते कोंबड्यांची.
हो का दादा, अशी मोठी साईज आहे कोंबड्याची. यात्रेमुळे जरा मार्केट टाईट आहे.
कसं आहे, व्यापारीच आम्हाला रेट वाढवून देतो.
हो का?
हा, त्याच्यामुळे आम्ही तो तरी पण हाय त्याच भावावर म्हणजे व्यवस्थित रेट देतो आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे इकडे आल्यावर तुम्ही कमी
हा, इथं आल्याच्या नंतर आम्ही कमी जास्त करून देतो, जेणेकरून गिरायकाला मटण पण पडलं पाहिजे.
ठीक आहे.
या हिशोबाने देतो.
ठीक आहे.
आणि माझा नंबर तर माहितीच आहे.
माहिती आहे. आणि निलेश दादांचं तुम्हाला तर नाव बी माहिती आहे.
हा, कस्टमर आलं कमी जास्त करून आपण देतो.
नंबर बी माहिती आहे. ठीक आहे.
एक आता गिराईक चालूच आहे आपल्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. बघा असे गिराईक चालू आहे दादाच्या.
बोला दादा.
या.
आहेत ना मोठे.
येऊन त्यांनी रेट कमी जास्त करू शकतात. तुम्ही या, यांच्याकडे व्हिजिट मारा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
हा, नमस्कार.
आज काय रेट ठरलाय बघ कोंबड्यांचा?
आज काळूबाई काळूबाई करून काय बी किमती सांगतात लोक.
म्हणजे यात्रेमुळे जरा मार्केट टाईट झालं.
यात्रेमुळे जरा, हा, एक आता आमोशा होसपर्यंत मग कमी बाजार होतात परत.
म्हणजे यात्रामुळे जरा टाईट मार्केट.
हो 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 हो.
आज म्हणजे किती कोंबडे आणले तुम्ही?
मी आणले की 9.
सकाळपासून गेले ना कोंबडे का?
एक इकली बाबा.
हा, इकले का?
हा.
अंडे?
अंड 10 रुपयाला, अंड 10 रुपयाला एक.
अंडे अंडे 10 रुपयाला एक ना?
हो.
डझन कसे?
120 रुपये.
120 रुपये. या आजीकडे बघा असे अंडे येतात आणि गावरान कोंबड्या बी आहे. आजीला जुन्या बाजारात या जुने म्हणजे एकदम जुने भरपूर, जुने भरपूर आहेत या बाजारात. यांच्याकडून गावरान कोंबडे घ्या, ओरिजिनल असतात यांच्याकडून. आणि तुम्ही जुन्या बाजारात येऊन यांना भेटा, अंडी बी खरेदी करा. गावरान अंडे असतात बघा, प्युअर गावरान अंडी. नमस्कार आजी, आज क्या बात है रे?
ये भाईजान याकूत नर है 18 साइज का, फुल साइज में 18 साइज में
हाँ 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 हाँ
एकदम याकूत, प्योर याकूत में.
हाँ, क्या ये नस्ल कौन सी है?
ये नस्ल याकूत में आती है, फुल साइज आंध्रा की नस्ल है.
हाँ हाँ हाँ
नली पंजे देखो आप इसके, मोटे नली में है, मोटे डंडे के अंदर.
हाँ हाँ हाँ
अच्छी ब्रीड का जानवर है, आपको मिल जाएगा 6000 में.
6000 में मिले.
हाँ, 6000 में मिल जाएगा, प्योर याकूत.
आप सुनो ना, आपका नंबर एक बार बताओ ना.
मेरे 98 60 39 28 03.
हाँ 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 हाँ, आपका फाइटर मुर्गे मिलेंगे ना?
हाँ, फाइटर मुर्गे जितने चाहिए मिल जाएंगे आपको.
ठीक है ठीक है ठीक है.
प्योर ब्रीड है, देखो ये याकूत में आता है, आंध्रा याकूत.
हाँ हाँ, ये आंध्रा की ब्रीड है क्या?
ये आंध्रा की ब्रीड है, प्योर प्योर नस्ल, 18 साइज का.
प्योर नस्ल में, ठीक है ठीक है ठीक है ठीक आहे, ओके.
ठीक है.
बघा, यात्रेमुळे खूपच मार्केट आज टाईट आहे. आणि आपण अंडी बी दाखवतो. अंडी बी गावरान गावरान अंडी आहे, ही पिल्ली अशी भेटतात. गावरान कोंबडे आहे, कावेरी आहेत, काय गाव काय गावरान आहे, काय टिपी आहे असे काय. मी 10-11 नंतरच खूप मार्केट वाटतं. हो का, बघा असे गावरान कोंबड्या येतात. हो का, हो का, असे बदक बदक बी भेटतात बाजारात. आणि मी कसं 3 हप्त्याला 2 हप्त्याला व्हिडिओ टाकतच जातो. आता गेल्या हप्त्यात टाकला नाही, व्हिडिओ काढला नाही आपण गेल्या हप्त्यात. 2 हप्ते झाले आपण व्हिडिओ नाही काढला. या हप्त्यात आपण म्हणजे परत एकदा व्हिडिओ काढलाय. म्हणजे दर हप्त्याला 2 हप्त्याला 3 हप्त्याला व्हिडिओ पडतच राहतो आपला युट्यूबला. आणि बघा असे कोंबडे आहेत, गावरान कोंबड्या.
असे कोंबडा, असे गावरान, हे कावेरी, काही कावेरी असतात. कावेरी गावरान कोंबड्या असतात आणि कावेरी गावरान की वजनामध्ये चांगल्या भरतात. कावेरी गावरान की 3-4.5 किलोपर्यंत कोंबडे भरतात. बघा, असे असे कोंबडे आहेत. आपण जेवढे कवर करता येते तेवढे आपण. हो का, असे गावरान कोंबडे आहे. उलटा पाकाचे बी काही आलेले आहेत. हो का, असे. हा तो व्हिडिओ काढला होता फायटर. असे व्यापारी येतात, असे बाजारात रेट ठरतो काय काय नाही. पण आज मार्केट मार्केट फायटर आहे, कावेरी गावरान.
अभी ये गावरान मुर्गी है, पूरा पूरा गावरान मुर्गी है।
क्या रेट है बनो आज मुर्गी का, गावरान का?
गावरान का अभी वो जतरा है तो मुर्गे का है 800 रुपए, मुर्गी का है 700 रुपए।
हाँ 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 क्या?
हाँ।
उर्स के वजह से आज मार्केट टाइट है क्या?
मार्केट टाइट है।
कितने दिन टाइट रेट कुछ?
ये अभी ये अमास तक।
अमावस्या तक?
हाँ, ये अमूषा तक। ये अमूषा खत्म हो गई तो पीछे आ जाएगा।
हाँ हाँ देखो, ऐसे भाई लोग ऐसे गावरान कोंबड़ा, इनके पास मुर्गी भी रहते हैं, मुर्गा भी रहते हैं अच्छे वेट पे. आपका नंबर एक बार बताओ ना.
91
हाँ हाँ
72 06 2440।
ठीक है ठीक है ठीक है ठीक है. आपका नाम बोलो.
अयाज खान.
अयाज खान. यहीं पे मिलेंगे ना तुम, कोई आए तो?
कोई भी आ जाना.
ठीक है ठीक है ठीक है भाई, शुक्रिया भाई. भावांनो, आज जेवढं कवर करता येते तेवढं केलं आणि 26 जानेवारी काय मार्केट टाईट बी आणि काही कस्टमर एवढे बी नाही 26 जानेवारी. तर जेवढं कवर करता येते तेवढं केलं. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. लाईक करा, शेअर करा भावांनो. मेहनत तुमच्यासाठीच करतोय. काय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावं, तुमच्यापर्यंत पोहोचावं माहिती प्रयत्न करतो. चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवण्यासाठी मी प्रयत्न करतो. त्यामुळं सगळ्यांना आपण बघा, असे कोंबड्या येतात. हा व्हिडिओ इथंच संपतो. पुढच्या व्हिडिओला भेटू. लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.